हा हे आहे शिव पांदन रस्ता आहे हा. मधातून शिव जे तयार झालेली आहे, परंतु आता हे आमचं जाणं बंद करण्यात आलेलं आहे. आता तिकडे सगळीकडे अर्ज करून सुद्धा आमची काही अं, शहानिशा होत नाही. आता या खरंच या पाटातून बाई लोक जाऊ शकते का?
शेती कुठे आहे तुमची?
आमची शेती अडतीसच्या नंतर छत्तीस सदतीस सर्वे नंबर आहे आमचा.
हा.
या शेताला लागूनच आमचं शेत आहे आणि हे एवढासा पाट करून ठेवलेला आहे. तर खरंच या संध्याकाळच्या टायमाले किंवा सकाळच्या टायमाले जनावर जर राहिले तर कोणाची नुकसान झाली तर कोणी नुकसान भरून देईल का? हा, अडवणार रघुनाथ तर मारे बाण समोर तुम्हाला दिसून राहिले, घोडे टाकले, आमचा जाणारा रस्ता बंद करून दिला आहे.
कोण कोण अडवलं?
आता जायचं कसं?
हे बंडी वगैरे कुठून जाते?
बंडी आता पहिली तिथूनच जात होती, पण आता न म्हणजे मार्ग नसल्यामुळे आता या लोटातून जावं लागत आहे. पण या लोटातही पान आहे, फसून गेली आहे इथं. आता काय करायचं याचं?
अधिकाऱ्याला कोणाला भेटले का तुम्ही जाऊन?
तहसीलदार साहेबांना भेटलो, पण त्यांच्याकडे निवेदन देऊनही दोन तीनदा निवेदन देऊन सुद्धा काय चौकशी होत आहे काही समजत नाही आहे.
हा, काय म्हणाले? हम्म.
आता करायचं तर काय?
काय मागणी काय तुमची?
हा? हा? आमची मागणी काही नाही, एवढीच मागणी आहे की आम्हाला बैलबंडी जाण्यापुरता तरी रस्ता द्यायला पाहिजे.
मागणी काय तुमची?
आम्ही काही त्याच्या शेतातून मागणी करत नाही आहे. जे शिव आहे, जे पांदन रस्ता आहे, कोणी म्हणतो चाळीस फुटाचा, कोणी म्हणते वीस फुटाचा, भलाही असो, पण आम्हाला बंडीपुरता रस्ता द्या. आमचं एवढंच म्हणणं आहे. काही त्याच्या शेताचं नुकसान व्हावं ही आमची अपेक्षा नाही आहे.